राम राम. मीनं काय म्हटलं माया सासऱ्याले, आमच्या म्हाताऱ्याले, मीनं म्हटलं, बाबा आता गैर हिव पडी राहिलाय, तुम्ही वसरीत जपू नका. पण ऐकणार आहे का म्हातारा? ऐकणार नाही बिलकुल. वसरीतच जपायचं आहे त्याला, वसरीतच जपायचं आहे त्याला. मग खाट टाकली वसरीत आणि वसरीत जपायला लागले. मी म्हटलं, बाबा गैर हिव पडी राहिलं, आता कितले झावरी देऊ मी तुम्हाला? आता 3 झावरी मी दिलाय, म्हणे अजून झावर दे. मग बारी झावर दिली, मग झावर दिली, मग 4 झावरी झाल्या. मग 4 झावरी घिसन बी जपले तर हिव तर वाजणारच आहे ना. मग हिव वाजायला लागलं तर मी ना म्हटलं, तुम्ही घरात जपा, तुम्ही जपू नका वसरीत. पण ऐकत नाही म्हातारे लोक, बिलकुल ऐकत नाही. मग काय तरीच वसरीत जपले, मग गैर हिव पडायला लागलं, हिव पडायला लागलं, हिव पडायला लागलं. मग म्हाताऱ्यानं काय केलं, शेक लावला त्या खाटल्ल्याच्या खाली, आता शेक लावला. मला सांगा आता तुम्ही, जप मध्ये म्हाताऱ्या माणसाच्या काही लक्षात राहणार आहे का? आणि झावर गेली ना त्या शेकावर, सगळी झावर बाई गेली, एक झावर बाई आली, दुसरी झावर बाई आली, सगळ्या झावरी माया बाई टाकल्या. एवढे एवढे खोचे पडले त्या झावरीले. मग त्या झावरी बाई आल्या, त्या बायाला दुसऱ्या दिवशी काय झालं, माही ननद आली, माही ननद आली, ननद पाहिलं झावरी बैल आहे आणि झावरी बैल आहे आणि माया बाप तसाच जपतो. माय माय एवढे तमाशे केले माया ननदनं, लढली काय भडली काय, म्हणे माया बापाले तुम्ही असे चपाडता, माया बापाले पांघराले झावरीनी, माया बापा कसा अशा बैल बैल झावरी घिसन जपतो. आता इले काय सांगू मी माया ननदले. हे पा, मी ना दुसऱ्या दिवशी बाजारात जायचं ते मऊ कांबाय आणले. मग आता म्हाताऱ्यानं पांघरायचे ना, म्हातारा म्हणतो नाही येत अंगावर बी लागत नाही, मी तर झावरीच पांघरीन. आता तुम्हाला सांगते मी 2 दिवसात मी कसं काय झावरी शिव 3-4. मग मी ना कांबाई आणि दिले, ते कांबाई पांघरवानं गपचू, पण पांघरलं नाही आमच्या म्हाताऱ्यानं. आणि माही ननद सन मी त्याले इथलं हिव पडताय म्हणून मी उन्ह उन्ह खायला देते. मग ऊन ऊन खायला देते तर माझ्या म्हाताऱ्यानं सांगवानं लेकले की माही वारी मला ऊन ऊन खायला देते, पण सांगणार नाही म्हातारा. म्हातारा बी उलट लढतो आणि लेक बी लढते. जाऊ दे व माय, इथले तमाशे इथले तमाशे त्या दिवशी आमच्या घरी नुसते तमाशेच तमाशे. पण लेकले बी समजायला पाहिजे ना. मी न म्हटलं हे पाताई, मी ना यायले कांबाई आणि दिले ते हे कांबाई पांघरायला नाही म्हणत होते मऊ मऊ, यायले तर झावरच पाहिजे होती.
असं करा, तुम्ही 2-4 दिवसात झावर शिसन आणि द्या. 2-4 दिवस कशाचा, पुरा हप्ता होई गेला. कुडी आणले लेकनं तर काही का आणल्या नाही, झावरी आणल्या नाही, कामबाई आणल्या नाही, काहीच आणले नाही. मग मला काय म्हणायचं आहे की सण इथलं लढीसन का बजावा आणि जावा तर जावा लढीसन, म्हाताऱ्याला बी लढाई जावा आणि काही करवा नाही. आणि आपल्याला बी म्हणजे असं वाटायला लागी जातं की आपण कसं काहीच करतो नाही या म्हाताऱ्याचं. म्हातारे माणसं बी काही खरे नाही माय. सांगवान लेकले की माई वारी माया चांगलं करते, माया हातूनच या झावरी सगळ्या बाई गेल्या आणि ही इथलं पडी राहिलं. मी तर म्हाताऱ्याला लाकडं बी काढी देते आणि सगळं काढी देते आणि म्हातारा तर आता शेक लावतो, म्हाताऱ्यानं काय होणार आहे. पण आपण इथलं करीसन बी आपलं कुठेच नाव नसतं बरं. म्हणजे आपण करतच राहावा करतच राहावा आणि या 2 दिवस ही सण असं करी जाता की आपण बिलकुल काहीच करतो नाही, काहीच करतो नाही आपण. सगळं तर बिलकुल याच करता असं वाटायला लागी जातं. नाही तर असं वाटायला लागी जातं की आपण बिलकुल काहीच करतो नाही. पण असं नाही बरं, म्हातारा माणसं आहे ना बी बोलायला पाहिजे ना जरा की नाही व बहीण माई वारी मला ऊन ऊन खायला देते, नाही व बहीण माई वारी माया सगळं करते, नाही व बहीण माई झावर बाई आली तर मला काम बाई आणि दिलं, सांगणार नाही म्हातारे बिलकुल. म्हातारे त्या विषयाचं असं करतो, बापा बापा लेक लढते तर ते बी लढता, लेक लढते तर ते बी लढता. जाऊ दे बहीण, आता काय सांगायचं तुले, जाऊ दे तिकडे, बरंच बरं आहे ते सगळं. जडी जाशील तरी प्रत्येक घरामध्ये बिलकुल मातीच्याच चुले. मग जाऊ दे आता काय त्याच्यात, मातीचे तर मातीचे.